तर फलटणमध्ये घडलेल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानं संपूर्ण राज्यात एकच खळबळ ही उडाली असून, ज्या हॉटेलमध्ये या महिला डॉक्टरनं आत्महत्या केली त्या हॉटेल मधूदीपचे मालक रणजितसिंह भोसले यांनी पत्रकार परिषद घेत या प्रकरणातील आरोपांवर खुलासा केलाय. सुषमा अंधारे यांनी केलेले आरोप देखील त्यांनी फेटाळून लावलेत. आमच्यावर केलेले आरोप हे पूर्ण निराधार असून आम्ही सर्व पुरावे पोलीस प्रशासनाला दिले आहेत, त्यामुळे तपासाद्वारे सत्य पुढे येईल असं हॉटेलचे मालक रणजितसिंह भोसले यांनी म्हटलंय.
मी नेमकं त्या दिवशी पुण्यामध्ये असल्यामुळं, भाऊबीजेचा कार्यक्रम असल्यामुळं मी एक्स्ट्रा चावी आमच्याकडे असते. ॲज अ ओनर म्हणून आम्ही एक्स्ट्रा चावी ठेवतो रूम क्लिनिंगसाठी किंवा अशा इमर्जन्सी गोष्टींमध्ये काही ॲक्शन घेण्यासाठी. पुण्यातनं चावी माझ्या ऑफिसशी पाठवल्यानंतर 6:45च्या आसपास रूम उघडण्यात आली. त्याचंही माझ्याकडं फुटेज आहे, पूर्ण मोबाईलच्या सहाय्याने व्हिडिओ फुटेज घेतलेला आहे. मॅनेजर आहेत, वॉचमन होते व इतर कर्मचारी आमच्या हॉटेलचे आणि त्यांनी रूम